परभणीच्या घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध, नांदेड जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. त्यासोबत अर्धापूरमध्येही आंबेडकरी समाजाकडून निषेध. परभणीमध्ये काल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती. त्याच्या निषेधार्थ आज नांदेडमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाकडून जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान ईव्हीएमचे घोटाळे आहेत, त्यांच्यावरून लक्ष फिरवण्यासाठी किंवा इतर घोटाळे आहेत, तसेच मस्जिदचे विषय असतील, हे सगळं लोकात जातीवाद, द्वेष पसरवणे आणि राजकीय पोळी भाजून घेणे हा असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आला.
काल परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये संविधानाचं जे काही एक तिथं चित्र होतं किंवा स्मारक होतं, तिथे एका व्यक्तीनं पूर्वनियोजित कट कारस्थानप्रमाणे ज्या पद्धतीनं चढून त्याच्यावर दगडफेक केली, तोडफोड केली, नासधूस केली, संविधानाचा अवमान केला आणि परभणी जिल्ह्यातलं सहित पूर्ण देशभरातल्या संविधानप्रेमींना, आंबेडकरवादी समूहाला या गोष्टीचं प्रचंड संताप आलेला आहे. या देशामध्ये जेव्हा जेव्हा या जातीवादी ताकदींची मस्ती वाढते, जेव्हा जेव्हा यांची सत्तेची मस्ती वाढते, तेव्हा तेव्हा ते अल्पसंख्याकांवर, मागास घटकांवर, बाबासाहेब आंबेडकरांच्या मूल्यांवर, विचारावर आणि संविधानावर हल्ले करतात. यापूर्वीसुद्धा पंधरा ऑगस्ट रोजी संविधान फाडण्याचं दुस्साहस काही लोकांनी दिल्लीमध्ये केला होता. त्याच पद्धतीचा प्रयोग आता महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. त्यामुळं महाराष्ट्रातला कायदा सुव्यवस्था बिघडवणे आणि धर्मांधता, जातीवाद पसरवणे, पोलरायझेशन करणे हे यामागाला हेतू आहे. कारण येत्या काळामध्ये लोकसभा विधानसभा झाल्या तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या दोन तीन महिन्यामध्ये होणार आहेत. त्यासाठी ई व्ही एमचं जे घोटाळा आहे त्याच्यावरून लक्ष फिरवण्यासाठी किंवा इतर जे घोटाळे आहेत, मशिदीचे जे वार वाद उकरून काढतायत, हे सगळे फक्त लोकांमध्ये जातीवाद आणि द्वेष पसरवून राजकीय पोळी भाजण्यासाठी आहे. त्यासाठी सरकारला, राज्यपालांना आमची विनंती आहे की तुम्ही संवैधानिक पदावर आहात, या राज्यातलं कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे. त्यासाठी परभणीमधला माथेफिरू म्हणून जमणार नाही हो. तुम्ही काही गांधीजीला मारणाराही माथेफिरूच होतो आणि संविधानाचा अवमान करणाराही माथेफिरूच होतो, तर त्या माथेफिरूच्या मागं माथं फिरवणारे कोण आहेत, षडयंत्र करणारे कोण आहेत, कोण त्याचं माथं फिरवलं होतं, कोण त्याला बळ दिलं होतं, कोण त्याला हुसकवून लावलं होतं, या माथेफिरूच्या मागं जे खरे दोषी आहेत, षडयंत्र करणारे, त्या लोकांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे. उलट आज निषेध करण्यासाठी, विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या आंबेडकरवादी, संविधानवादी, संविधानप्रेमी नागरिकांवर लाठीचार्ज करण्याचं काम पोलीस करतायत. म्हणजे कशासाठी बी जे पी गृह खातं देत नव्हती याचं कारण हे आहे की बी जे पीला, जातीयवाद्यांना, आर एस एसला, चड्डीवाल्यांना या देशातली कायदा सुव्यवस्था बिघडवायची आहे आणि गृह मंत्रालय स्वतःच्या ताब्यात ठेवायचं आहे. आणि यासाठी आता जनतेला सुद्धा कळून चुकलं पाहिजे, धर्म जातीच्या नावानं आपसामध्ये फूट पाडण्याऐवजी संविधानप्रेमी म्हणून सगळ्यांनी एकत्रित आलं पाहिजे. बी जे पीला मतदान करणारे सगळे काही संविधान विरोधी नाही आहेत, त्यांच्या भूलतापाला बळी पडलेले आहेत, पण बी जे पीच्या मतदान करणारे जे संविधानप्रेमी आहेत त्यांनी स्वतः आता समोर आलं पाहिजे आणि सरकारला दबाव आणला पाहिजे की संविधानाच्या विरोधामध्ये आम्ही असले धंदे खपवून घेणार आहेत. या पद्धतीचा रोष प्रत्येक घटकातून जर व्यक्त नाही झाला तर येत्या काळामध्ये प्रत्येक गावागावामध्ये होईल. नांदेड जिल्ह्याच्या प्रशासनाला आम्ही आता विनंती केली, या जिल्ह्यामध्ये द्वेषावर आधारित घटना घडत आहेत, मॉब लिंचिंगसारख्या घटना घडत आहेत, मुस्लिमांच्या मागास घटकांच्या लोकांना टार्गेट करून मारत आहेत, त्या घटनांना दाबण्याचं काम पोलीस करतायत. आमचं म्हणणं आहे की दाबू नका, ते घटना आहे तशी घडली तशी गुन्हा दाखल करून घ्या आणि एक गुन्हा घडवणाऱ्या लोकांचं पूर्ण पायमुळे त्यांचे संपवले पाहिजे आणि त्यासाठी प्रशासन काम करत असेल तर वंचित बहुजन आघाडी प्रशासनाच्या सोबत राहील आणि प्रशासन हे प्रकरण दाबवत असेल तर प्रशासनाच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करणार आहे.
काय आपली मागणी?
देशाचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा परभणी येथील पुनर्कृती पुतळा आहे, त्याच्या समोर संविधानाच्या प्रतीचं एक पुस्तक होतं. त्याचा एक माते फिरू जे आला आणि त्यानं संविधानाच्या पुस्तकाचं विटंबना केली आणि त्याला दगडानं हे केलं. तर ज्यावेळेस आंबेडकरी समाजातील लोकांना कळाल्यानंतर तिथं समाज रस्त्यावर उतरला आणि त्या व्यक्तीला धरून पोलीस प्रशासनाच्या हवाले केले. आज आमचं अर्धापूर तालुक्यातील आंबेडकरी समाजातर्फे व संविधान प्रेमी लोकांविषयी सर्वांनी एकत्र प्रज्ञा बोधविहारामध्ये जमलो आणि महामानवाला अभिवादन करून हे आता आम्ही जे इथं पैदल चलून जे तहसील व पोलीस प्रशासन निवेदन देत आहोत, त्याच्या मागला एकच उद्देश आहे की आमच्या महापुरुषाच्या व देशाचं संविधान जे देशाला अर्पण केले त्याच्यावर हे देश चालतो आणि त्या देशाचं नाव जगात गाजत आहे. त्या संविधानाचं असं जर कोणी करत असेल तर त्याला देशद्रोही म्हणून गुन्हा दाखल व्हावा, त्याच्यावर मोका अंतर्गत कायद्यात गुन्हा दाखल व्हावा आणि असं पुन्हा कृत्य होऊ नये म्हणून शासनानं व प्रशासनानं आमच्या सर्व महापुरुष जे जे पुनर्कृती पुतळे आहेत त्या पुतळ्याला पोलीस प्रशासनानं संरक्षण देऊन सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये त्याला हे करा, जेणेकरून असं होणार नाही. आणि जे आपल्या माध्यमात सांगतो, आता जे दोन दिवस कालपासून जे टीव्ही चॅनलवर चालले की एक माते फिरू आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना तेव्हाच कसा तो माते फिरवतो, तेव्हाच तसं का पागल असतो. जाणून बुजून हे मीडिया बी आमच्याविषयी द्वेष परिस्थित आहे आणि महामानवाचा अपमान करतायत. म्हणून आमच्या सर्व समाज बांधवाचे आम्ही तीव्र व्यक्त भावना व्यक्त करतो. आणि हे जे आम्ही मोर्चा काढून जे तहसील प्रशासनाला निवेदन दिलं याच्या मागला एकच उद्देश आहे, आम्ही आज शांततेच्या मार्गाने तथागताच्या मार्गाने आलो निवेदन दिलं. याच्यानंतर जर अशा घटना वारंवार या राज्यामध्ये घडत असतील तर आंबेडकरी समाज सहन करणार नाही आणि याचा जर उद्रेक झाला तर या उद्रेकचा जबाबदार हा समाज नसून हा प्रशासन राहील आणि प्रशासनाने वेळोच असे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना आळा घालून त्याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करा, एवढीच याविषयी आपल्या माध्यमातून मी सर्व समाज बांधवांसहित आपणास विनंती करतो.